मित्रांनो, आपण आत्ता जर बघितलं तर टरबूजचं सीझन पूर्णपणे चालू झालेलं आहे. अशामध्ये मित्रांनो, जर तुम्हाला टरबूज लावायचं असेल तर टरबूजची कोणती व्हरायटी जास्तीत जास्त उत्पादन देऊ शकते, त्याचबरोबर तिची लागवड करण्याची योग्य पद्धत काय असू शकते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती टरबूजची व्हरायटी तुम्ही लावल्यानंतर साधारणतः किती दिवसात तयार होईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याचदा मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी व्हरायटी जर व्यवस्थित आपण निवडली तर चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो. जर मित्रांनो व्हरायटी जर आपल्यापासून चुकीची जर निवडली गेली तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला फटका बसू शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टरबूजच्या टॉप चार व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर त्या व्हरायटीच्या फळांचं वजन किती असेल, प्रति एकरी त्याचं उत्पादन किती येईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोडणीसाठी किंवा हार्वेस्टिंगसाठी किती दिवसात येईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, टरबूजची नंबर एकची टॉपची व्हरायटी जी आहे ती म्हणजे मित्रांनो सुपर क्वीन. मित्रांनो, सुपर क्वीन ही एक नामांकित सिजेंटा कंपनीची नंबर एक व्हरायटी आहे. हिचं देखील जबरदस्त प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर फळाचं वजन देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी खायला देखील अत्यंत गोड ही व्हरायटी आहे. मित्रांनो, सुपर क्वीन सिजेंटा कंपनीच्या या बियाणाचा जर आपण विचार केला तर एकरी बावीस ते पस्तीस टनापर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या व्हरायटीमध्ये आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर फळांचा जर आपण विचार केला तर फळाचं वजन हे अडीच किलोग्रॅमपासून जास्तीत जास्त चार साडेचार किलोग्रॅमपर्यंत हिचं वजन येत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, सुपर क्वीनचा जर आपण विचार केला तर लागवडीपासून सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये तयार होणारी ही एक जबरदस्त उत्पादन देणारी व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुपर क्वीनचा देखील वापर करू शकतात लागवडीसाठी. त्यामध्ये मित्रांनो, नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सिमॉन्स कंपनीची बाहुबली. मित्रांनो, बाहुबली ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जबरदस्त उत्पादन देण्यासाठी, त्याचबरोबर फळाच्या वजनासाठी देखील नामांकित अशी ही एक व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण विचार केला मित्रांनो तर याचा रंग गडद काळा असतो. त्याचबरोबर फळाचा जो आकार आहे तो आकार लांबट असतो. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फळाचा वजन जर आपण बघितलं तर या फळाचं वजन हे तीन किलोपासून तर सात किलोग्रॅमपर्यंत या फळाचं वजन येत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, बाहुबली या व्हरायटीचा जर विचार केला तर ही व्हरायटी पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा विशेष गुण जर म्हटला तर विशेष गुण हा मोजेक व्हायरस असेल, त्याचबरोबर फुसारियम विल्ट असेल, याला चांगल्या प्रकारे प्रतिकार करणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बाहुबली या व्हरायटीची उत्पादन क्षमता जर आपण प्रति एकरामध्ये बघितलं तर अत्यंत चांगली बघायला मिळते. प्रति एकरामध्ये बावीस ते तीस टनापर्यंत उत्पादन देणारी बाहुबली ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिची लागवड करत असताना मित्रांनो, तुम्ही मल्चिंग पेपरवर दोन फुटांनी अंतरावर करावी. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनची जी जबरदस्त उत्पादन देणारी व्हरायटी आहे ती म्हणजे सागर किंग.
मित्रांनो, सागर सीडची सागर किंग ही देखील अत्यंत नामांकित व्हरायटी आहे. हिची देखील लागवड करण्यासाठी तुम्ही निवड करू शकतात. या व्हरायटीचा रंगाचा जर विचार केला तर गडद काळा आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व सीझनमध्ये येणारी ही एक जबरदस्त नामांकित व्हरायटी मानली जाते. त्यामध्ये मित्रांनो फळाचा आकार जर बघितला तर तीन ते पाच किलोग्रॅमपर्यंत आहे. शिवाय एकरी बावीस ते पंचवीस टनापर्यंत उत्पादन देणारी आणि साठ ते सत्तर दिवसात तयार होणारी नामांकित व्हरायटी म्हणजे सागर किंग ओळखली जाते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सागर किंगचा देखील लागवड करण्यासाठी वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी टॉप व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो मेलोडी. मेलोडी ही व्हरायटी देखील उत्पादनासाठी चांगली आहे. त्याचबरोबर साठ ते सत्तर दिवसामध्ये तयार होणारी ही व्हरायटी आहे. फळाचा जर विचार केला तर साधारणतः चार ते पाच किलोग्रॅमपर्यंत हिचं वजन येत असतं. फळाचा आकार जर बघितला तर हा लांबट आहे. त्याचबरोबर मित्रांनो कलरचा जर विचार केला तर कलर हा पूर्णपणे काळा बघायला मिळतो. यामध्ये मित्रांनो तुम्ही मेलोडी या व्हरायटीचा देखील लागवडीसाठी वापर करू शकतात. मित्रांनो या ज्या चार व्हरायट्या सांगितल्या आहेत या चार अत्यंत नावाजलेल्या, उत्पादन क्षमता चांगल्या प्रकारची असलेली या व्हरायटी आहेत. मित्रांनो यामध्ये खत व्यवस्थापन झालं, त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे व्यवस्थित स्प्रे, लिक्विड व्यवस्थापन असेल तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन देऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या उत्पादनामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये इकडे तिकडे घट होऊ शकते, कारण की मित्रांनो त्यामध्ये तुमचं वातावरण झालं, त्याचबरोबर तुमचं खत व्यवस्थापन झालं, त्याचबरोबर व्हायरसचा जर जास्त प्रमाणामध्ये अटॅक झाला तर या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या चारही व्हरायटीची लागवड करत असताना मल्चिंग पेपरवरच करावी. मल्चिंग पेपरवर चांगल्या प्रकारे उत्पादन देणाऱ्या या व्हरायटी आहेत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.